मी नाशिकमधून आहे. घरामध्ये घुसून महिलेच्या गळ्यामधील तीन तोळ्याची सोनसाखळी चोरट्यांनी लंपास केली आहे. चेहऱ्याला मास्क लावलेल्या दोन चोरांनी पाठलाग करत काकू काकू म्हणत पत्ता विचारण्याचा बहाणा केला, तसंच प्यायला पाणी मागत मंगळसूत्र खेचलं. महिलेने चोराचा टी शर्ट पकडत जोरदार प्रतिकार केला, आरडाओरडा केला, मात्र चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. पंचवटीच्या रामवाडी परिसरातील नंदिनी नायक या महिलेसोबत हा प्रकार घडला. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. नाशिकमध्ये गुन्हेगारीनं चांगलंच डोकं वर काढल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात आढावा घेतलेला आहे माझे सहकारी प्रांजल कुलकर्णी यांनी, पाहुयात.
नाशिक शहरात सध्या गुन्हेगारीने डोकं वर काढल्याचं बघायला मिळतंय आणि अशातच एका पासष्ट वर्षीय काकूंचे मंगळसूत्र हे चोरट्यांनी ओढलेलं आहेत. दोन हे चोरटे होते, ते पत्ता बा विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्याकडे आले, त्यांच्याकडे पाणी देखील त्यांनी पिण्यास मागितलं आणि यानंतर घरात घुसून करतो त्यांनी या काकूंची सोनसाखळी ही लांबवली आहे. काकू, नक्की काय घडलं त्या दिवशी? तुम्ही कुठे गेला होतात आणि हे तुमचा पाठलाग करत होते, काय नक्की झालं होतं?
मी बाजारातनं घरी आले, घरी रि रिक्षातनं घरी आले. रिक्षातनं उतरल्यानंतर त्यांनी म्हणजे मागे पाठलाग करायला लागले. ते माहीत नाही कोण होते काय, मी पाहिलेले पण नव्हते.
आम्ही सीसीटीव्ही मध्ये बघितलं की ते मास्क लावून आले ते, नक्की काय नक्की झालं, काय त्यांनी तुमच्याशी संवाद साधला?
त्यांनी मला पत्ता विचारायचा बहाण्याने पत्ता विचारला. मी सांगितलं इथे नाही, ते बघ तिथे. मग पाणी मागितलं त्यांनी माझ्याकडे. पाणी मागितलं, मी पाणी द्याय दिल्यानंतर त्यांनी पाणी पिलं थोडं आणि नंतर माझ्या गळ्यातलं पोत खेचत होता.
बरं, तुम्ही जेव्हा त्यांच्याशी बोलत होता म्हणजे असं वाटलं होतं पहिले की ते चोर आहेत, असं काही करायला आले, असं वाटलं होतं काही?
नाही, नाही होत वाटलं नव्हतं तसं. चोर आहे असं वाटलंच नाही.
त्यांनी काय ते तुम्ही तुमची बॅग वगैरे पण त्यांनी मध्ये काय आणून दिली?
डब्बा डब्बा दळणाचा डब्बा पण दिला होता त्यांनी मध्ये.
हां हां
बाकी पिशवी पण माझ्या हातात दिली, बाहेर होतं सर्व काही.
त्यांनी काय तुमचा तोंडी दाबण्याचा प्रयत्न केला?
हो, तोंड दाबण्याचा पण प्रयत्न केला. पोत खेचल्यानंतर माझं तोंड पण दाबण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही त्यांचा प्रतिकार हे केला हे पण बघायला मिळत होतं.
हो, मी प्रतिकार
तुम्ही कसं पूर्ण त्यांच्याशी म्हणजे सामोरं कसं त्यांना प्रतिकार करत होता?
प्रतिकार म्हणजे मी त्याला लोटलं, त्या तो दार लोटत होता, मी त्याला लोटून बाहेर काढलं.
बरं, किती तोळे सोन्याची होती, काय होती?
अडीच तोळे, अडीच तोळ्याची होती ते.
अडीच. पण कसं बघताय या घटनेकडे की म्हणजे असं जर पद्धतीने जर होत असेल तर या घटनेकडे कसं बघताय, काय मागणी आता तुमची पोलिसांकडे?
माझी हीच मागणी की इथे असं झालं तसं दुसऱ्या ठिकाणी होऊ नये. एवढ्या ओल्ड एज व्यक्तीला त्यांनी असं हे करू नये आणि जे गेलं ते माझं परत मिळावं.
म्हणजे कसं की या घटनेवर जेव्हा बाकीचे पळत आले, म्हणजे तुम्ही कुठेतरी अशा एकदम घाबरलेल्या किंवा या अवस्थेत काय नक्की त्या वाटत होतं एकदम मनाला?
भीती वाटत होती की पत्ता विचारण्याच्या बहाण्याने ते आले आणि असं काही करतील असं मला त्याची मला एक भीती बसली.
असं काही होईल.
मी आरडाओरड पण केली, पण त्यावेळेला बाजूलाही कोणी भेटले नाही, कोणी नव्हते.
आता काय पोलिसांकडे मागणी आहे तुमची? काय तपास लागल्यावर काही कळाले का तुम्हाला?
तपास लागल्यावर पोलिसांकडे मागणी हीच आहे की तुम्ही तपास चांगल्या पद्धतीने करावं, त्यांना पकड चोरांना पकडून द्यावं, एवढीच मागणी.
ते जेव्हा त्यांनी ते तुम्ही एकाचा टी शर्ट ओढला तर दुसऱ्या त्यांनी तुम्हाला फटका मारला की काय त्यांच्या हातात होते काही शस्त्र वगैरे काय?
नाही, त्यांनी माझ्या हातावर फटका मारला, मी त्याला पकडून.
हा.